नमस्कार मित्रांनो, लीडर करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण काय बघतोय? तर आपण बघतोय प्रश्न तुमचे उत्तर आमचे. ठीक आहे, तर ही एक सिरीज चालू केली, याच्यामध्ये तुम्हाला अवघड वाटणारे प्रश्न आपण त्याचे उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. जर तुम्हाला जे काही नवीन विद्यार्थी असेल त्यांना जे काही प्रॉब्लेम अवघड वाटत असेल त्यांनी मला Whatsapp क्रमांकावर प्रॉब्लेम पाठवायचे. तुम्हाला Whatsapp क्रमांक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले तर त्याच्यावर सुद्धा मिळेल किंवा आता मी लिहून पण देतोय. त्या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, Whatsapp करायचा आहे प्रश्न. त्या अगोदर तुम्हाला आपला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करायचे आहे. ठीक आहे, आणि याने काय होतंय, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जे काही विद्यार्थी असतात त्यांचे उत्तर आपण देतो, तुम्हाला पण नवीन नवीन प्रश्न पाहायला मिळतात, म्हणजे तुमची पण अभ्यासाची तयारी चांगली होते. तर चला आता या प्रश्नाकडे आपण वळूया. आता प्रश्न काय आहे ते पहा. तर तुम्हाला प्रश्न सांगितला का खाली दोन आकृत्या दिलेल्या आहे, त्या दोन आकृत्यांमध्ये दोन्ही आकृत्या ह्या आयताकृती आहे. आयत ए क्रमांक आहे आणि आयत काय आहे, आकृती क्रमांक बी आहे. याच्यामध्ये काय केलंय, एक त्रिकोण काढलाय आणि त्या त्रिकोणाचा भाग रेखांकित केलाय. सेम तिकडं पण दिसतंय तुम्हाला का एक त्रिकोण आहे, त्याचा भाग काय केलाय, रेखांकित केलाय. आणि तुम्हाला विचारलं का त्या दोन आयताच्या रेखांकित भागाचे जे काही त्रिकोण आहे त्याच्या क्षेत्रफळांमधला फरक विचारलाय. आता प्रश्न तुम्ही नीट वाचू शकता, प्रश्न तुमच्या समोर पण आहे, पण मी थोडक्यात त्याचं काय केलंय शॉर्टकटमध्ये तुम्हाला काय प्रश्न आहे तो फक्त समजून सांगितलाय. आता याच्यामध्ये काय दिलंय का ए मधील आयताची लांबी दिली, तर ए मधील आयताची लांबी किती आहे, तर ए मधील आयताची लांबी आहे 20 आणि रुंदी किती आहे, 10 आहे. त्याचबरोबर त्यांनी काय सांगितलं का जी काही आकृती बी आहे त्या आकृती बी मधील आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे आकृती ए मधील आयताच्या लांबी व रुंदीच्या दुप्पट, म्हणजे लांबीच्या दुप्पट म्हणजे 20च्या दुप्पट बी ची लांबी काय असणार आहे, 40 असणार आहे. आणि दीडपट आहे तर 10च्या दीडपट म्हणजे 10ला तुम्हाला दीडने गुणायचं आहे म्हणजे 1.5 ने गुणायचं म्हणजे किती, 15 आहे. म्हणजे ह्या आयताची लांबी 20 आहे ही असणार आहे आणि रुंदी किती आहे, 10 आहे. ह्या आयताची जी काही लांबी आहे ती 40 आहे आणि रुंदी किती आहे, 15 आहे. बरं, आता आपल्याला काय करायचं आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे. कोणतं क्षेत्रफळ काढायचं आहे, तर ह्या त्रिकोणाचं रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. त्याचबरोबर बी मधल्या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आता त्या अगोदर तुम्हाला थोडासा कन्सेप्ट माहित पाहिजे. तो कन्सेप्ट काय आहे आयताच्या बाबतीत, तर आयताला दोन कर्ण असतात. ठीक आहे, आयताला दोन काय असतात, कर्ण असतात आणि ते एकमेकांचे दुभाजक असतात. ते काय असतात, एकमेकांचे दुभाजक असतात, लंब दुभाजक नसतात. लंब दुभाजक आणि दुभाजक मध्ये सुद्धा फरक आहे. ठीक आहे, मग तो काय फरक आहे तो नंतर सांगाल, फक्त आता इथे काय सांगितलं मी तुम्हाला का ते एकमेकांचे दुभाजक असतात. मग आता जर मी ह्या आयताचा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल काय याचे दोन कर्ण आहे. आता ते काय करतात, ते फक्त कोन दुभागतात ते, म्हणजे हा जो काही कोन आहे ना तो कोन दुभागतात ते, बरोबर ना. आणि कोन दुभागून ते काय करतात, आयताच्या लांबीवर एका ठिकाणी मिळतात आणि तिथं काय करतात, एक कोन तयार करतात. आता हा कोन तुमचा काटकोन नाहीये, हे पण लक्षात घ्या. हा कोन तुमचा काय नाहीये, काटकोन नाहीये. मग अशा वेळेस त्या रेखांकित त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असतं, ज्यावेळेस ते कर्ण एकमेकांना दुभगतात आणि ते जे काही त्यांचा छेदनबिंदू असतो तो लांबीवर कुठेतरी एका ठिकाणी मिळतो, त्यावेळेस त्या रेखांकित भागाच्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असतं, तर ते क्षेत्रफळ असतं पहा, रेखांकित भागाच्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ वाटलंच तर मी लिहितो पहा, ए जो काही आहे ते त्याच्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्याच्या रेखांकित भागाच्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय असणार आहे, तर ते सांगतो तुम्हाला. जी आयताची क्षेत्रफळ असतं, आयताचं क्षेत्रफळ काय आहे, लांबी गुणिले रुंदी, त्याला फक्त तुम्ही 2 ने भाग द्यायचा आहे. त्याला फक्त तुम्ही काय करायचं आहे, 2 ने भाग द्यायचा आहे. म्हणजेच मला सांगायचं काय आहे का याचं जे काही क्षेत्रफळ आहे, या रेखांकित त्रिकोणाचं जे काही क्षेत्रफळ असतं ते नेहमी अशा वेळेस ते नेहमी काय असणार आहे, आयताच्या क्षेत्रफळाच्या निम्मा असतं. ठीक आहे, हे तुम्ही चौकोनामधला कोणताही प्रकारचा चौकोन घ्या त्याच्यामध्ये हे लागू होतं. जसं की चौरसामध्ये पण लागू होईल, त्याप्रमाणे समभुज चौकोन, समांतरभुज चौकोन, समलंब चौकोन याच्यामध्ये पण लागू होतंय आणि आयतामध्ये पण ते लागू होतंय. थोडक्यात तो काय आहे, एक गुणधर्म आहे, ते तुम्हाला ते गुणधर्म माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग आता त्याचप्रमाणे काय येईल याचं उत्तर, तर ह्या त्रिकोणाचं रेखांकित त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय येईल, तर बे दहा 20, दहावी दहा 100, हे आलं तुमच्याकडे 100. तोच सेम कन्सेप्ट आपण त्या बी या त्रिकोणाला अप्लाय करू शकतो. तर बी या त्रिकोणाच्या रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काय असणार आहे, तर तुम्ही म्हणा सर त्याचं क्षेत्रफळ जे असणार आहे ते असणार आहे लांबी गुणिले रुंदी भागाकारामध्ये नेहमी 2, बे एक बे, बे दुने चार, बे शून्य शून्य, 15 दुने 30, म्हणजे 300 आलं. किती आलं, 300. आता तुम्हाला विचारलं ह्या दोघांच्या क्षेत्रफळांमधला फरक, मग ह्या दोघांच्या क्षेत्रफळांमधला फरक किती आहे, तर 300 मधून जर 100 गेले तर 200 सेंटीमीटर वर्ग. तर हा एक कन्सेप्ट जर तुम्हाला माहित असता, हा जर एक कन्सेप्ट तुम्हाला माहित असता तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही एक 10, 15, 20 सेकंदात दिलं असतं. त्याचं ऑप्शन नंबर 3 हे काय तुमच्याकडं उत्तर असणार आहे. ठीक आहे.